Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, जन्म जन्मांतरीचे पुण्य फळाला येतात तेव्हा श्रीपाद प्रभूंचे संदेश अध्याय तुमच्या समोर येतात. चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका. श्रीपाद प्रभू तुमच्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य, कष्ट सर्व काही दूर करणार आहेत, तुम्हाला आशीर्वाद प्रदान करणार आहेत. म्हणूनच आज हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद श्री वल्लभांचे प्रकटीकरण. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनास म्हटले होते, अरे पार्था, दुष्टांचे हनन आणि सृष्टीचे रक्षण तसेच धर्माच्या संस्थापनेसाठी मी प्रत्येक युगात अवतार धारण करीत असतो. या कथानुसार कृतयुगात अत्री आणि अनुसया या अतिपावन दाम्पत्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंतांनी त्यांच्या पोटी श्री दत्तात्रेय या नावाने अवतार घेतला. या अवताराचे वैशिष्ट्य असे की भगवान श्री दत्तात्रेय आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी या भूतलावर सदैव वास्तव्य करीत असतात आणि स्मरण करताच प्रत्यक्ष प्रकट होऊन भक्तांचे अभीष्ट पूर्ण करतात. श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिटिकापुरम या क्षेत्री भाद्रप शुद्ध चतुर्थीस गणेश चतुर्थीस इसवी सन तेराशे वीस या अतिपावन दिवशी चित्रा नक्षत्रावर झाला. श्रीपाद प्रभूंच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे. पीठापूर या पवित्र क्षेत्री ब्रह्मी घडीकोडा अप्पलराज शर्मा आणि अखंड सौभाग्यलक्ष्मी महाराणी सुमती हे सच्चिल आणि आचार संपन्न दाम्पत्य निवास करीत होते. अप्पलराज शर्मा हे कृष्ण यजुर्वेदी शाखेचे भरद्वाज गोत्रीय होते. सौ महाराणी सुमती ही ब्रह्मर्षी मल्लादी बापन्नाचार्युलू या विद्वान ब्राह्मणांची कन्या होती. ती रूपाने आणि गुणाने अतिसुंदर होती. तिचे चालणे एखाद्या महाराणीला शोभल असे असल्याने तिचे नाव महाराणी सुमती असेच पडले. तिला दोन पुत्रांची प्राप्ती झाली होती, परंतु मोठा श्रीधर शर्मा अंध होता आणि धाकटा श्रीराम शर्मा पांगळा होता. अशा दैवगतीमुळे माता सुमती ही सदैव दुखी असे. एकदा महालया अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनाची सर्व तयारी झाली होती. त्याचवेळी पंधरा सोळा वर्षाचा उत्तम देहदृष्टीचा आणि तेजपुंज चेहऱ्याचा एक अवधूत त्यांच्या दारात प्रकट झाला आणि त्याने आपल्या सुमधुर वाणीत म्हटले, ओम भिक्षाम देई. त्या आवाजाने माता सुमती बाहेर आली.
दारात उभ्या असलेल्या त्या दिव्य अवधूतास पाहून क्षणभर दिपूनच गेली. नंतर तिने स्वतः सावरले आणि पाकगृहात जाऊन सुग्रास अन्नाचे भरलेले एक ताट आणून त्या अवधूतास अर्पण केले. त्या अन्नाने त्या अवधूताची क्षुधा शमन झाली आणि प्रसन्न चित्ताने त्याने सुमतीस म्हटले, माते, तू एका अवधूतास तृप्त केलेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर मागून घे. माता सुमती म्हणाली, स्वामी, मला दोन पुत्र आहेत, परंतु त्यापैकी एक अंध आणि दुसरा पांगळा आहे. मला आपणासारखा दैदिप्यमान आणि विद्वान पुत्र व्हावा हीच माझी इच्छा आहे. तथास्तु असा आशीर्वाद देऊन तो अवधूत क्षणभरातच निघून गेला. ते अवधूत रूपात आलेले प्रत्यक्षात श्री दत्तप्रभूच होते. त्यांच्या दर्शनाने आणि दिलेल्या आशीर्वादाने माता सुमती अत्यंत आनंदित झाली. तिच्या अंतरी एका अनामिक आनंदाची अनुभूती होत होती. ब्राह्मण भोजन दान आदी होऊन महालया अमावस्येचा तो दिवस सुव्यवस्थितपणे पार पडला. सुमती महाराणी अशा आनंदी अवस्थेत असतानाच अवधूताच्या आशीर्वादाप्रमाणे तिला पुत्रप्राप्तीची लक्षणे दिसू लागली. या अवस्थेत तिला शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ आदी धारण केलेल्या अनेक देवतांचे, ऋषींचे, सिद्ध पुरुषांचे, योग्यांची असे अनेक दर्शन तिला स्वप्नात होत होती. काही दिवसांनी तिला जागृत अवस्थेमध्ये सुद्धा दिव्य दर्शन होऊ लागले. नेत्र झाकले की पडद्यावरील चित्रपटाप्रमाणे दिव्य कांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत. दैनंदिन कामे करताना श्री दत्तात्रयांचे स्तोत्रे, भक्तिगीते तिच्या मुखातून मधुर स्वरात सहज बाहेर पडत होती. ही सर्व लक्षणे महापुरुषाच्या जन्माचीच शुभसूचक होती. या मातेचे हे आगळे वेगळे डोहाळे पाहून पती अप्पलराज शर्मा, पिता बापन्नाचार्युलू आणि माता राज अंबा अति आनंदित होते. नऊ मासाचा काळ जणू पंख लावून उडून गेला. दहाव्या मासी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीस, गणेश चतुर्थीस सुमती महाराणीने एका अति सुंदर दैदिप्यमान शिशूस जन्म दिला. हा बाळ सामान्य बालकाप्रमाणे न जन्मता ज्योतिरूपाने अवतरला. त्या क्षणीच माता सुमती मूर्छित झाली होती. प्रसूतीगृहातून मंगल वाद्यांचा ध्वनी ऐकू येऊ लागला. थोड्याच वेळात आकाशवाणी झाली आणि सर्वांना प्रसूती कक्षाच्या बाहेर जाण्याचा आदेश झाला. सर्वजण बाहेर येताच त्या बाळकाच्या सानिध्यात चार वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले आणि परमपावन वेद मंत्रांचा घोष सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने तो थांबला. या मंगल समयी स्वर्गातील अप्सरा, गंधर्व, यक्ष, किन्नर आनंदाने नृत्य गायन करू लागले. देवतांनी बाळावर पुष्पवृष्टी केली. याच वेळी घरासमोरील आंब्याच्या झाडावरील कोकिळा मधुर स्वरात आनंदाने गाऊ लागल्या.
पारिजात, मोगरा, चमेली, गुलाब आदी फुलांनी आपला सुगंध मंद मंद वाहणाऱ्या वाऱ्याबरोबर प्रसूतीगृहात पाठविला आणि नवजात शिशूचे स्वागत केले. पुत्र प्राप्तीची वार्ता कळताच अप्पलराज शर्मा आपली पूजा अर्चा आटोपून अति आनंदाने पुत्र भेटीसाठी प्रसूतीगृहाकडे निघाले. बाळाचे मुखमंडळ अतिशय सुंदर होते. भव्य कपाळ, धनुष्यकृती भुवया, त्याखाली मोठे मोठे तेजपुंज नेत्र, सुंदर नासिका, प्राणबद्ध कर्ण, गुलाबी पातळ ओठ आणि या गोजीरवाण्या मुखचंद्रसमा साजेसा गौरवर्ण. हे दैवी सौंदर्य पाहून सुमती महाराणीचे पिता बापन्नाचार्युलू आणि माता राज अंबा या दोघांच्या नेत्रातून अनंत अश्रू ओघळू लागले. त्यांचे चित्त एका अनामिक आनंदाने भरून गेले. अप्पलराज शर्मानी ब्राह्मण करवी वेद पठण करवून जातकर्म केले. या असामान्य शिशूस ज्या स्थानी निजवीत असत त्या स्थानी एक तीन फण्याचा नाग आपली फणा उभारून बाळकावर छाया करीत असे. यथासमयी बालकाचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे ठेवले. शिशु चंद्राच्या कलेप्रमाणे वाढू लागला. त्याच्या बाललीलांचा आनंद घेत असताना दिवस कसा जाई ते त्या वात्सल्यमूर्ती माता पित्यास आणि आजी आजोबांना कळून येत नसे. श्रीपाद बाळ अन्य बाळकांपेक्षा अगदी निराळा होता. तो सात आठ महिन्याचा होताच त्याच्या रांगण्यास घर अपुरे पडू लागले. याच वेळी तो बोबडा परंतु अतिमधुर शब्दात नाना, अम्मा असे शब्द बोलू लागला. पिता अप्पलराज शर्मा देवपूजेसाठी बसले की रांगत रांगत तेथे जाऊन श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीसमोर शांतपणे बसून एक चित्ताने पूजा पाहत बसे. आरती करताना आनंदाने टाळ्या वाजवी. पूजा समाप्त होताच पिता त्यास वाटीतील नैवेद्याचे दूध देत. ते तो अत्यंत आनंदाने पिऊन टाकी. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.